आज आपण मल्हारगड उर्फ सोनेरी किल्ला हा बघण्यासाठी आलेलो आहे. मल्हारगड हा पुण्यापासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. मल्हारगडवर जाताना माणशी 20 रुपये तिकीट आहे. महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला किल्ला म्हणून मल्हारगड हा प्रसिद्ध आहे. पुण्याहून saswad ला जाताना लागणाऱ्या diveghat वर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळात झालेली आहे. पायथ्याला असणाऱ्या सोनेरी गावामुळं या गडाला सोनेरी म्हणूनही ओळखले जाते. पेशवाई काळात सुरू असलेल्या व्यापारी मार्गावर म्हणजेच diveghat वर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ला चौकोनी आकाराचा तट आहे. मल्हारगड आकाराने लहान आहे. हा मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला आहे. भीमराव पानसे या मराठ्यांच्या तोफखाना प्रमुख असलेल्या व्यक्तीने हा किल्ला बांधला असा दाखला मिळतो. सन 1771-72मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रात आढळतो. चला तर बघूयात मल्हारगड कसा आहे. आपण आता बघताय हा डांबरी रस्ता संपला की पुढे कच्चा रस्ता सुरू होतो. आता जी गाडी बघताय तिथूनही सुद्धा आपल्याला किल्ल्यावर चढता येते, पण तुम्ही दुचाकी किंवा चारचाकी गाडी घेऊन येणार असाल तर ती सहजपणे किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत येऊन पोचवते. किल्ला चढण्याच्या आधी आपल्याला हा माहितीचा फलक दिसतो. इथं जरूर माहिती वाचा व किल्ल्यावर पुढे जावा. हा रस्ता आपल्याला किल्ल्याच्या चोर दरवाजातून आत नेतो. इथे आपल्याला मूळ प्रवेशद्वार नाही आहे. मूळ प्रवेशद्वार जे आहे ते सोनेरी गावातून येताना आपल्याला लागते. आता आपण चोर दरवाजातूनच प्रवेश करणार आहोत आणि पुढचा किल्ल्याचा सफर करणार आहोत. तर चला तर बघूयात चोर दरवाजातून आत शिरल्यावर कसा किल्ला दिसतो आणि पुढे मी तुम्हाला महादरवाजाही दाखवणार आहे. आता समोरच्या बाजूनी डांबरी रस्ता पकडून थोडा पुढे कच्चा रस्ता लागून आपण आता गाडी पार्क करून चोर दरवाजाच्या दिशेने जाणार आहे. आपण आता बघताय हा चोर दरवाजा आहे. या चोर दरवाजातून खाली वाकून 3-4 पायऱ्या चढून आपण आता किल्ल्यावरती प्रवेश करणार आहोत. चला तर बघूयात पुढचा सफर कसा आहे. चोर दरवाजातून वरती आत आल्यानंतर आपल्याला पहिले चोर दरवाजावरील बुरुज दिसून येतो, जो थोडासा ढासळलेला आहे पण बऱ्यापैकी शाबूत आहे. आपली नजर पुढे छोटीशी एक विहीर आहे तिथे जाते.
चोर दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपली नजर पहिली या छोट्या विहिरीवर जाते. समोर आपल्याला बालेकिल्ल्याचे अवशेषही दिसतात व एक ध्वजस्तंभ पण आहे. किल्ल्यावर एकूण 3 विहिरी आहेत आणि एक मोठा हौद आहे. आपण ते तिन्ही बघणार आहोत. आपण आता ही विहीर बघून पुढे आलेलो आहोत. पुढे आपल्याला एक सुंदर कोरीव हौद दिसतो. यंदा पाऊस कमी होता त्यामुळे याच्यात पाणी फारसं साठले नाही आहे. याचा गाळ काढण्यात आलेला आहे, त्यामुळे यंदा पाऊस जर चांगला झाला तर पाणी साठण्यास मदत होईल. आपल्याला समोर दिसतो आहे ते बालेकिल्ल्यात जाण्यासाठी वाट आहे. त्या छोट्याशा वाटेतून आपण बालेकिल्ल्यात प्रवेश करणार आहे. चला तर बघूयात बालेकिल्ल्यात काय काय बघण्यासारखे आहे. आपण त्या चोर दरवाजातून आत आलो व तिथली छोटीशी विहिरी बघितली आहे. विहीर बघून आपण पुढे हा छोटा कोरीव हौद पण बघितलेला आहे. आत्ता मी जो उभा आहे ते बालेकिल्ल्याच्या वाटेवरतीच आहे. इथून आपल्याला बरेच काही गोष्टी दिसून येतात. समोर बघताय ते पहिले आहे ते खंडोबा मंदिर, दुसरे आहे ते महादेव मंदिर आहे व वाड्याचे अवशेषही आपल्याला भरपूर बघायला मिळतात. हा आहे बालेकिल्ल्याचा परिसर. बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला ही अजून एक विहीर दिसून येते. ही आहे ती दुसरी विहीर. ही विहीर बघून आपण पुढे धान्य कोठार बघण्यास जाणार आहोत. हे आहेत काही जुने वाड्याचे अवशेष. आत्ता नुकतंच खोदकामाच्या दरम्यान हे धान्य कोठार सापडलेले आहे. धान्य कोठार हे थोडेसे जमिनीच्या आत आहे. आपण आता धान्य कोठारापाशी पोहोचलेलो आहे. धान्य कोठारात जाण्यासाठी हे आपल्याला 3 ते 4 पायऱ्या उतरून आत जायचे आहे. आतमध्ये शिरताच आपल्याला आणखीन एक खोली दिसून येते, ज्याला पूर्वीच्या काळात कदाचित दरवाजा असावा. आता याच्यात काही अवशेष सापडले नाही आहेत, पण काही दरवाजाचे अवशेष असल्याचे आढळून येते. आतमध्ये खूप थंड वातावरण आहे. धान्य कोठार बघून आता आपण पुढचा प्रवास करणार आहोत आणि किल्ल्यावरचे बाकीचे अवशेष काही आहेत ते बघणार आहोत व खंडोबा मंदिर व महादेव मंदिरसुद्धा आपण बघणार आहोत. चला तर बघूयात पुढचा बालेकिल्ला कसा आहे आणि आपल्याला अजून काय काय बघायला मिळणार आहे. आता आपण धान्य कोठार बघून पुढच्या बालेकिल्ल्याचे काही अवशेष बघण्यासाठी आलेलो आहेत. किल्ल्यावर भरपूर वाड्याचे अवशेष आहेत. आपण आता आलेलो आहे खंडोबा मंदिर हे बघण्यासाठी. किल्ल्यावर 2 मुख्य मंदिर आहेत. एक आहे खंडोबाचं आणि दुसरं आहे महादेवाचं. आता आपण आहोत ते खंडोबा मंदिरापाशी. खंडोबाची मूर्ती आपल्याला मंदिरात दिसून येते व बाकीच्याही मूर्त्या आढळून येतात. इथून आता आपण पुढे महादेवाचं मंदिर बघणार आहोत, जे त्याच्या बाजूलाच आहे. चला तर बघूयात महादेव मंदिर कसे आहे.
खंडोबाचे दर्शन घेऊन आपण आता महादेवाचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. हे आहे ते महादेवाचे मंदिर. महादेवाच्या मंदिरात एक छोटी शिवलिंग आहे. दर्शन घेऊन आता पुढचा प्रवास हा महादरवाजाच्या दिशेने जाणार आहोत. चला तर बघूयात महादरवाजा कसा आहे. खंडोबाचे दर्शन घेऊन व महादेवाचे दर्शन घेऊन आता आपण बालेकिल्ल्यातून बाहेर पडणार आहोत. बालेकिल्ल्यातून बाहेर जाताना आपल्याला समोर दिसत आहे तो आहे महादरवाजा. महादरवाजातून बाहेर पडल्यावर उजवीकडे मुख्य प्रवेशद्वाराकडे जाता येते व डाव्या बाजूने गेला तर आणखीन एका चोर दरवाजाकडे जाता येते. आपण पहिल्यांदा उजवीकडे जाणार आहोत व तिथे अजून एक विहीर आहे ती बघणार आहोत व मुख्य प्रवेशद्वारसुद्धा बघणार आहोत. मुख्य प्रवेशद्वाराला आता एक नवीन दरवाजा बसवला आहे, तेही आपण बघणार आहोत व वरून किल्ला कसा दिसतो तेही बघणार आहोत. चला तर बघूयात कसा आहे पूर्ण किल्ल्याचा सफर. आता बघताय हा रस्ता परत चोर दरवाजाच्या दिशेने जातो. आपण आता आहोत बालेकिल्ल्याच्या मागील बाजूस आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या मधल्या बाजूस. आपण बघताय ही किल्ल्यावरची असणारी ही तिसरी विहीर आहे. मगाशी मी तुम्हाला दोन विहीर दाखवलेल्याच आहेत. एक जी होती ती चोर दरवाजापासली, दुसरी बालेकिल्ल्यातली आणि तिसरी ही आहे बालेकिल्ल्याच्या बाहेरची. या विहिरीकडे येताना आपण महादरवाजातून उजवीकडे वळलो की आपल्याला या विहिरीकडे येतं, किंवा आपण चोर दरवाजातून आत शिरलो की तिथे आपल्याला टाकं दिसलं, तिथून पुढे येताना ही आपल्याला तिसरी विहीर लागते. आता आपण जाणार आहोत ते मुख्य प्रवेशद्वाराकडं. चला तर बघूयात मुख्य प्रवेशद्वारावर त्याच्यावरचे बुरुज कसे आहेत. दोनच मिनिटात आता आपण मुख्य प्रवेशद्वाराकडे अशी पोचणार आहोत. चला तर बघूयात कसा आहे चोर दरवाजा. ही वाट आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराकडे घेऊन जाते. मुख्य प्रवेशद्वाराला आता एक नवीन दरवाजा बसवलेला आहे, त्यामुळे तो आणखीन सुंदर दिसून येतो. वरती जो दिसतो आहे तो बुरुजाचा भाग आहे, जेणेकरून किल्ल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी मदत होईल. हा जो रस्ता आपण आता बघणार आहोत महादरवाजाचा, हा सोनेरी गावातून येतो. त्यामुळे मगाशी आपण किल्ला चढताना जेव्हा आलो तेव्हा आपण चोर दरवाजातून शिरलो, जी खरी किल्ल्याची मुख्य वाट नाही आहे. हा आहे तो नवीन बसवलेला दरवाजा. इथून बाहेर पडताच उजवीकडे खाली ट्रेक सुरू होतो, तो सोनेरी गावात निघतो.
आता आपण आहोत मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूस. नवीन दरवाजा बसवल्याने याला जास्ती शोभा वाढली आहे. दरवाजाच्या समोर एक मोठी तटबंदी आहे, जेणेकरून शत्रूला मुख्य प्रवेशद्वार कुठे आहे हे कळणार नाही. दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन भक्कम बुरुज आहेत. हा सरळ रस्ता खाली सोनेरी गावाकडे जातो. काही लोक तिकडूनही गडावर येतात. तिथून खालनं गडावर येण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटाचा वेळ लागतो. आता आपण हे बघून परत मुख्य दरवाजातून आत जाणार आहोत आणि वरचा बुरुज कसा आहे ते बघणार आहोत. चला तर बघूयात वरचा बुरुज कसा आहे. आपला आता किल्ला पूर्णपणे बघून झाला आहे, तर आपण या मुख्य प्रवेशद्वारातून परत किल्ल्याच्या आत दिशेने जाणार आहोत. बाहेरून आपल्याला थोडासे बालेकिल्ल्याचे अवशेष आणि तटबंदी ही दिसून येते. पुढे मी तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून वरून व्हिडिओ घेतलेले ते सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण मुख्य प्रवेशद्वारातून परत आत किल्ल्याच्या दिशेने आलेलो आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरतील बुरुज बघण्यासाठी आलेलो आहे. बुरुजाची पडझड जरी झाली असली तरी अजूनही बऱ्यापैकी भाग सुस्थितीमध्ये आहे. या बुरुजावरनं सोलापूर साईडचा लोणी कारबोळचा एरिया व उजवीकडे असलेला सोनेरी गावाचा परिसर स्पष्टपणे दिसून येतो. बुरुज बघून आता आपण परत मुख्य किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत आणि काही ड्रोनचे व्हिडिओसुद्धा बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा कसा आहे हा किल्ला. आता बालेकिल्ल्यामध्ये परत आलेलो आहोत. महादरवाजातून आपण आत आल्यानंतर आपण ही दोन मंदिरं आधीच बघितलेली आहेत. याच्याच बाजूला एक नवीन शिवस्मारक केलेलं आहे. हे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, जे नुकतंच बांधण्यात आलेलं आहे.